वंचित बहुजन आघाडीचे मावळमधील उमेदवार राजाराम पाटील यांनी रविवारी आगरी कोळ्यांची आराध्य दैवत असणाऱ्या एकविरा देवीचे दर्शन घेतले. आई एकविरा ही मातृसत्तेचे प्रतीक असून सर्व जाती धर्मातील स्त्रियांच्या उत्कर्षाचा विचार आईच्या पायाशीच आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या मावळमधील पहिल्या जाहीर प्रचार सभेपूर्वी आपण आईच्या दर्शनाला आलो असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
मावळ लोकसभेचा उमेदवार म्हणून मी इथे आलो. खरं म्हणजे माझ्या जीवनाची जी विचारसरणी आहे ही आई एकविरेच्याकडून मी घेतलेली आहे. ती मातृसत्ताक विचारसरणी आहे. आणि भारताच्या इतिहासात आपल्याला माहीत आहे की द्रौपदीची साडी भर दरबारात खेचली गेली. ही काय पुरुषसत्ताक संस्कृती भारताची नाही. या 2000 वर्षामध्ये आमच्या महिला ज्या आहेत, म्हणजे SC, ST, OBC, Agri कोळ्यांच्या महिला आहेत, या शेतामध्ये काम करतात, मार्केटमध्ये मच्छी विकतात, पण त्यांचा विनयभंग करण्याचा प्रयत्न कधी झाला नाही आणि जर झाला तर त्याला कातीने उभे चिरण्याची हिंमत आमच्या महिलांमध्ये आहे. या महिलांची ही जी मातृशक्ती आहे, ही मातृशक्तीबद्दल कोणी लिहिलं नाही, कोणी बोललं नाही. आणि म्हणून या निमित्ताने मी आज हे एवढंच सांगेन की आजच्या घडीला हुंडा नाकारण्याची जी संस्कृती 2000 वर्षात आम्ही इथे जपलेली आहे, यावर कोणाचं लक्ष नाही. आणि म्हणून त्या माझी स्वतःची जन्मदात्री आई, माझी मातृभूमी आणि आमची एकवीर आई यांच्या प्रेरणेनं मी या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. आणि याच्या पाठीमागे माझी एक विचारधारा आहे की बेटी बचाव बेटी पढाओ हा जो नारा सरकारने दिलेला आहे, तो बेटी बचाव नारा द्यायची वेळ का आली? कारण या देशाची संस्कृती मूळ मनुसंस्कृती होती आणि मनुसंस्कृतीला भारतीय संविधान हा पर्याय दिला गेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून. आज आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब आणि ओवैसी साहेबांच्या रूपानं हा विचार घेऊन मी लोकसभेत जायला निघालो. मतदानाचा प्रचार वेगवेगळ्या पद्धतीने करतात, पण मी अभिमानाने सांगेन की आई एकविरेची कायम श्रद्धा मनात ठेवणारा मी एकवीरा आईचा सुपुत्र लोकसभेत ही कोळी टोपी घालून निघालेलो आहे. यामध्ये समस्त स्त्रिया आहेत, भारतातल्या सगळ्या जाती धर्मातल्या स्त्रिया आहेत, यांच्या उत्कर्षाचा विचार आईच्या पायाशी आहे. याचा 2000 वर्षाचा इतिहास आहे. तो इतिहास घेऊन या लोकसभेच्या रणांगणात मी उतरलेलो आहे. आज मावळ मतदारसंघातली माझी पहिली जाहीर सभा आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणात असलेली सभा. आणि मावळ भागाला, या महाराष्ट्राला, देशाला मी काय देऊ इच्छितो की SC, ST, OBC, मुस्लिम सगळ्या धर्मा जाती धर्मातल्या ज्या स्त्रिया आहेत, त्या स्त्रियांना पुढे यायची संधी आज आपण 70 वर्षानंतर दिली पाहिजे. 70 वर्षात जे सरकार होतं त्याने आमच्या स्त्रियांना तर अधिकार दिले नाहीतच, पण SC, ST, OBC आणि मुस्लिमांचं सुद्धा शोषण केलं. आणि या शोषणाची प्रतिक्रिया माझ्या रूपाने आई एकविरेचा मुलगा मी आज या निवडणुकीत उभा आहे. याच्यामध्ये राजकीय सत्तेचा आदर्श मी आई एकविरेला मानतो, कारण सगळ्यात पहिली सत्ता ही कुटुंब संस्था आहे. त्या कुटुंब संस्थेमध्ये महिलांना अधिकार आहेत की नाही हा मोठा विचार आहे. आणि महिलांना अधिकार देण्याचं काम आमच्या धौलारनी लग्नात लग्न म्हणजे आगरी कोळ्यांच्या लग्नविधीमध्ये महिला लग्न लावतात.
आमच्या घरात जन्माला आलेल्या मुलीचं स्वागत केलं जातं. आमच्या भागात स्त्री भ्रूण हत्या होत नाही. या सगळ्यांचं प्रतीक मी आई एकविराला मानतो. म्हणून राजसत्तेचा आदर्श ही महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आई एकविरा आहे, जिचं नाव महामाया आहे आणि ती तथागत गौतम बुद्धांची आहे, हे या बौद्ध लेण्यांवर आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून या मावळ मतदारसंघातले सगळे मागासवर्गीय, सर्वधर्मीय, अल्पसंख्याक यांच्या घरात असलेल्या स्त्रिया, यांच्या घरात असलेल्या 6 महिन्याच्या, 2 महिन्याच्या मुलीपासून कॉलेजच्या मुली, मावश्या, आया या एकवीराच आहेत आणि त्यांच्या नेतृत्वासाठी मी लोकसभेत चाललेलो आहे. मी जरी पुरुष जन्म घेतला असेल तरी मी आईला सर्वोच्च स्थान देतो आणि म्हणून एकविरा ही मातृसत्तेच्या रूपाने जगासमोर यावी हा विचार, मातृसत्तेचा विचार सर्व महापुरुषांच्या रूपानं या निवडणुकीत मी घेऊन चाललो आहे. 22 लाख लोकसंख्येला आज मी काय भेटू शकत नाही, पण कॅमेऱ्याच्या माध्यमातून मी सगळ्या स्त्रियांना संदेश देतो की होय, ज्या देशामध्ये स्त्रियांना सर्व प्रकारचे अधिकार, शिक्षणाचे, संपत्ती नाकारले गेले, त्याच देशामध्ये आमच्या कोळीवाड्यामध्ये आर्थिक सत्ता असेल, धार्मिक सत्ता असेल, सार्वजनिक सगळे जी जी सत्तेचे प्रकार आहेत ते सावित्रीबाईंच्या रूपाने कधी असेल, कधी जिजाऊंच्या असेल, कधी अहिल्याबाईंच्या असेल, देण्याचा प्रयत्न ज्या ज्या स्त्रियांनी केल्या त्या स्त्रिया या निवडणुकीत माझ्या प्रेरणा आहेत. यासाठी मी आज इथे आलेलो आहे.